आधुनिक जीवनशैलीमुळे मानसिक तणाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असून जगभरात मानसिक तणावामुळे दरवर्षी सुमारे 1 ट्रिलियन डॉलरचे आर्थिक नुकसान होत आहे. धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात वाढता मानसिक तणाव ही जागतिक समस्या बनली आहे. भारतातही आत्महत्यांच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ होत असून मानसिक आरोग्य हा अत्यंत गंभीर विषय बनला आहे. शारीरिक आरोग्याइतकेच मानसिक आरोग्य जपण्यासाठी अध्यात्म आणि शाश्वत जीवनशैलीचा अवलंब करणे काळाची गरज असल्याचं मार्गदर्शन इस्कॉनचे आध्यात्मिक नेते आणि गोवर्धन इको विलेजचे संचालक गौरांग दास यांनी तणावमुक्ती आणि आनंदी जीवनाची गुरुकिल्ली या महत्त्वपूर्ण विषयावरती केले आहे. ठाणे महानगरपालिका आणि इस्कॉन ठाणे यांच्या वतीने ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विशेष व्याख्यानाचं आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे आयोजित केलं होतं. या कार्यक्रमास ठाणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर शर्मिला पिंपोळकर, उपमहापौर कृष्णा पाटील, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उमेश बिरारी, दिनेश तायडे, अनघा कदम, मिताली संचेती, दीपक झिंजाड यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त, महानगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापौर शर्मिला पिंपोळकर, आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते गौरांग दास यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. आज प्रत्येक व्यक्ती हा तणावातून जात आहे. मग तो विद्यार्थी असो, गृहिणी असो की नोकरदार वर्ग असो, प्रत्येकाला काही ना काही चिंता असते. यातून मार्ग काढणे गरजेचे असते. खरं आनंदी जीवन जगण्यासाठी संतुलन, समाधान आणि सकारात्मकतेची गरज भासत असल्याचं नमूद करीत महापालिकेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचं कौतुक महापौर शर्मिला पिंपोळकर यांनी केलं आहे.